कल्याण पूर्वे श्री राम मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येणार. येत्या 22 तारीखला अयोध्या श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा होणार आहे. त्यामुळे देशभरात राम भक्तांमध्ये एकच उत्साहाचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर खासदार श्रीकांत शिंदे यांच्यामार्फत कल्याण पूर्वे श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभारण्याचं काम आजपासून सुरू करण्यात आलं आहे. येत्या 22 तारखेला प्रत्येकाला अयोध्येत जाणे शक्य नाही, त्यामुळे या सोहळ्याचा अनुभव मिळावा यासाठी कल्याण पूर्वेत श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येत असल्याचं खासदार शिंदे यांनी सांगितले. आज खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते या ठिकाणी विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांसह भाजपचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. येत्या 5 दिवसात ही प्रतिकृती पूर्ण करण्यात येणार असून त्यानंतर जवळपास 15 दिवस या ठिकाणी आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रम सुरू राहणार असल्याचं खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं.
येणाऱ्या 22 जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं भव्य दिव्य मंदिर जे आहे ते त्या ठिकाणी उभं राहत आहे आणि त्याच्यामध्ये प्रभू श्रीराम जे आहे ते त्या ठिकाणी विराजमान होणार आहेत. एक मोठा कार्यक्रम जो आहे तो सोहळा जो आहे हा पूर्ण देशभर जो आहे तो साजरा केला जाणार आहे. मला वाटतं दिवाळी त्या दिवशी लोक जे आहे ते आपल्याला घरोघरी जे आहे ते त्या ठिकाणी साजरी करतील. पण 22 तारखेला प्रत्येकाला जे आहे ते त्या ठिकाणी जाता येणार नाही अयोध्येला, म्हणून या ठिकाणी कल्याणमध्ये आपण प्रभू श्रीरामांच्या मंदिराची एक प्रतिकृती जी आहे ती या ठिकाणी उभी करतोय, जेणेकरून लोकांना जे आहे हे या ठिकाणी येऊन जे आहे ते प्रभू श्रीरामाचं दर्शन घेता येईल. वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत गीत रामायणासारखे, हरिपाठ सारखे, हे वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत हे या ठिकाणी 7-8 दिवस होत राहतील, जेणेकरून लोकांना जे आहे ह्याच्यामध्ये सहभागी होता येईल आणि जो आनंद उत्साह अयोध्येमध्ये होईल, मला वाटतं तशाच प्रकारे उत्साह आनंद जो आहे तो या ठिकाणी लोक सहभागी होऊन जे आहे तो या ठिकाणी करतील. त्याच्यासाठी जे आहे या ठिकाणी आपण एक मंदिराची, राम मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी उभी करतोय. त्याच्यामध्ये मी सगळ्या कल्याण डोंबिवलीकरांना सर्वांना या ठिकाणी निमंत्रित करतो की आपण सगळ्यांनी या ठिकाणी यावं आणि या उत्साहामध्ये जे आहे ते सहभागी व्हावं.
Bureau report, SBN Marathi, Kalyan.